तर अभिनंदन साध्वी 11, तेजस कोळी, विकी कोळी, खूप खूप अभिनंदन. आणि हार्ड लक विनय कोळी आणि Vinayak Koli, better luck next time. हे पर्व संपलंय, GPLचं पर्व, आणि अर्थातच थोड्याच वेळात आपण प्रेझेंटेशन बॉक्सकडे वळणार आहोत. प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपण आवाज ऐकणार आहात राजकिरण कोळी, मी अविनाश कोळी GPL 2024 मधून घेतोय आपली रजा. Thank you, thank you, thank you.
सर्वांचे मनपूर्वक आभार. साई गणेश मित्र मंडळ व स्वर्गीय महेश रघुनाथ घरत स्मृती आयोजित गव्हाण प्रीमियर लीग 2024 पर्व चौथं आणि या पर्वासाठी अनेक बक्षीस आपल्याला लाभलेले आहेत. प्रथम पारितोषिक श्री श्रुती एंटरप्राइजेस यांच्याकडून, द्वितीय पारितोषिक ब्रिज किशोर कुमार यांच्याकडून, man of the series Rajesh Chandra Koli यांच्याकडून ट्रॉफी, उत्कृष्ट फलंदाज राजेश चंद्र कोहली यांच्याकडून ट्रॉफी, उत्कृष्ट गोलंदाज सौभाग्यवती संजय स्मृती यांच्याकडून यांच्या स्मरणार्थ शेखर कोहली यांच्याकडून ट्रॉफी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक कैलासवासी शनिवार स्मृती अंकित कोहली यांच्याकडून ट्रॉफी, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक गव्हाण कोहली समाज अध्यक्ष कैलास कोहली यांच्याकडून शूज, सामनावीर पारंपरिक मच्छीमार बचाव कृती समिती यांच्याकडून प्रत्येक सामन्यासाठी सामनावीर, प्रत्येक सामन्यासाठी कोहली टोपी आणि घड्याळ मनोज कोहली यांच्याकडून, प्रत्येक सामन्यासाठी थम्सअप आणि हेल प्रवीण कोहली यांच्याकडून, सिरीज बॅट्समन, बॉलर, फिल्डर यांच्यासाठी एक स्मार्ट वॉच प्रांश शुभम कोहली यांच्याकडून आणि अनिश बाई शेख यांच्याकडून LED TV. सर्व दानशूर व्यक्तींचा आम्ही अंतकरणापासून आभार व्यक्त करतोय. श्री विशाल शंकर कोहली यांच्याकडून आता आपल्याला एक चांगलं भरीव असं योगदान आलं, त्यांचाही आम्ही अंतकरणापासून आभार व्यक्त करतोय. काही कॅल्क्युलेशन फक्त आपल्यापर्यंत यायची बाकी आहे, ती कॅल्क्युलेशन आली की आम्ही थांबणार नाही आहोत, लगेच आम्ही त्वरित इथे मात्र पोस्ट मॅच प्रेझेंटेशन सुरू करणार आहोत. Thank you DJ. तर आमच्या टीमलाही पुढे जायचं आहे. तर या दरम्यान आपल्याला सन्माननीय अतिथी लाभले आहेत ते म्हणजेच श्री विशालजी शंकर नाखवा यांचा आपण स्वागत सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय शेखर कोहली यांना की आपल्या शुभ हस्ते आपण श्री विशालजी शंकर कोहली यांचा स्वागत सन्मान करायचा आहे. प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ, मायेची उबदार शाल आणि निश्चितच या स्पर्धेची आठवण भेट म्हणजेच सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाईल.
साई गणेश मित्र मंडळ गव्हाण व स्वर्गीय महेश रघुनाथ स्मृती आयोजित मी आता मात्र पोस्ट मॅच प्रेझेंटेशन सुरुवात करतोय. जोपर्यंत बाकीची बक्षिसांची नावं येतील तोपर्यंत मी विनंती करेन सन्माननीय पंच, तिन्ही पंचांना विनंती असेल आपण यायचं आहे, ज्यांच्या माध्यमातून आपण अतिशय चांगली स्पर्धा कव्हर करताना पाहायला मिळाली. मी सर्वप्रथम नाव पुकारेन. मी सर्वप्रथम नाव पुकारेन श्री लालचंदजी गावण सर, आपण यायचं आहे सर, आपल्यालाही जायचं असेल. मी तिन्ही पंचांची नावं पुकारतोय, आपला सन्मान स्वीकारायचा आहे आणि आपलं मानधनी स्वीकारायचं आहे. सर्वप्रथम ज्यांच्या संपूर्ण 2 दिवस त्यांच्या अध्यक्षतेखाली हा खेळ चालला, एकदा जोरदार टाळ्या श्री लालचंद गावण सरांसाठी. श्री नंदकुमारजी पाटील सर आणि श्री अमोलजी काले सर, तिन्ही पंचांना विनंती आहे आपण यायचं आहे. नंदकुमार सॉरी लालचंद गावण, श्री लालचंदजी गावण. प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये घ्या सगळे सत्कार, आता सगळे सत्कार प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये घ्या. सन्माननीय श्री लालचंदजी गावण सर यांचा स्वागत सन्मान आपण होताना पाहतोय. आणि तिथं माईक कट होतं म्हणून मी तिथं जात नाहीये, नाही तर आपण इकडे घेऊया. निश्चितच शेखरजी कोळी यांच्या शुभ हस्ते आपल्याला हा सन्मान होताना पाहतोय. तसेच पाटील सर आपल्याला विनंती असेल आपणही जायचं आहे. नंदकुमारजी पाटील यांना विनंती असेल आपले स्वागत सन्मान केला जाईल. तसेच गणेश कोळी यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. आणि अमोलजी काले सरांना विनंती असेल तर शेखर कोळी यांना विनंती असेल अमोलजी काले यांचा आपण स्वागत सन्मान करायचा आहे. Thank you very much. DJ आपण यायचा आहे. डीजे प्रसाद आपलाही स्वागत सन्मान केला जाईल, ज्यांच्या माध्यमातून अगदीच सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. एक सुंदरसा डीजे इथं वाजला गेला आणि डीजेच्या माध्यमातून मात्र 2 दिवस हे मैदान अगदीच दुमदुमून सोडलं. डीजे मात्रे आणि प्रसाद यांच्यासाठी जोरदार टाळ्या. डीजे प्रसादचा सन्मान केला जाईल. मी प्रसन्न कुल यांना विनंती करतोय आपल्या शिवा हस्ते डीजे प्रसाद यांचा स्वागत सन्मान करायचा आहे. फक्त साईप्रीतचं घेते. आणि ज्यांच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून आपण ही कव्हरेज पूर्णपणे 198 देशांमध्ये पाहिलं ते म्हणजेच साईप्रीत लाईव्हच्या टीमला मी विनंती करतो आपण कृपया करून यायचं आहे, आपला स्वागत सन्मान केला जाईल. मी प्रसन्नजी प्रवीणजी कुल यांना विनंती करतो की आपण साईप्रीत लाईव्हचा सन्मान करायचा आहे, ज्यांच्या माध्यमातून अगदीच जबरदस्त असं आयोजन नियोजन आणि थेट प्रक्षेपण सर्वांपर्यंत पोहोचविलं गेलं. खरोखर त्यांचंही कौतुक आणि आभार.
तर हॅलो, गव्हाण प्रीमियर लीग 2024 मध्ये ऑक्शन पासून ज्यांनी मोलाचं साथ दिली साई गणेश मित्र मंडळ यांना आणि नेहमीच योगदान असतं असा गव्हाणचा गोड आवाज राजकिरणजी कोहली यांचाही स्वागत सन्मान साई गणेश मित्र मंडळ यांच्या माध्यमातून केला जाईल. तर विनंती असेल गणेश कोहली यांना की त्यांनी राजकिरण कोहली यांचा स्वागत सन्मान मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण देऊन सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे राजकिरणजी कोहली. तसेच आमच्या समवेत असलेले साथी समालोचक आमचे अविनाशजी कोहली यांचाही स्वागत सन्मान इथं केला जाईल. 2 दिवस आणि ऑक्शन पासून त्यांचीही मोलाची साथ लाभली. दोघांनाही thank you very much आणि पुन्हा पुन्हा त्यांचे आभार. याच रीतीनं आपली होत राहावी. आणि मुकुंदजी कोहली यांनाही विनंती असेल आपला स्वागत सन्मान स्वीकारायचा आहे. 2 दिवस आपणही यांच्या माध्यमातून चांगलं समालोचन ऐकलं. अविनाशजी कोहली, मुकुंदजी कोहली आणि राजकिरणजी कोहली. Thank you very much.
धन्यवाद सुयोगजी कोहली. श्री अविनाश कोहली यांचा स्वागत सन्मान होताना पाहतोय आपण. गव्हाणचा एक असा समालोचक 2008 पासून समालोचनाची कारकीर्द हातामध्ये उचलली आणि अजूनपर्यंत ती कारकीर्द अगदी चांगली केलेली आहे. श्री मुकुंदजी कोहली यांचा स्वागत सन्मान आपण होताना पाहतोय. फक्त समालोचकच नाहीये तर गुणसंख्या लेखनाचंही काम अतिशय चांगलं केलंय. आणि मी विनंती करेन श्री सुयोग कोहली यांचा स्वागत सन्मान आपण करायचा आहे. गणेश कोहली यांना विनंती असेल आपण सुयोग कोहली स्वागत सन्मान करायचा आहे. तर आज आपण सकाळी सुभाष कोहली यांचा सन्मान केलेला आहे. सुभाषजी thank you, आपण आलात त्याबद्दल अंतःकरणापासून आभार. आणि ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा अगदी 2 दिवस व्यवस्थितरित्या टापटीप लेखणी करून सर्व पद्धतीने बरोबर लिखाण केलं गेलं, एकदा जोरदार टाळ्या देऊया आपण यशवंत कोहलीसाठी. अगदीच कुठेही काही गडबड नाहीये. किती स्कोअर झाला 2 दिवसामध्ये, किती षटकार, किती चौकार, सर्व काही अगदीच योग्य रीतीने मांडणी केले. असे श्री यशवंत कोहली मी साई यांना विनंती करतोय, साईनाथ कोहली यांना विनंती करून आपल्या शुभ हस्ते यशवंतचा आपण सन्मान करायचा आहे. आनंदाचा क्षण आहे साध्वी 11 साठी. जरूर तुम्ही ही मोमेंट चेरिश करून जा. जरूर कुणाल प्रितेश तुम्हाला जायचं आहे, मला माहित आहे खूप घाई आहे, तुम्हाला खूप शुभेच्छा असतील. आपण पाहतोय यशवंत यांचा सन्मान. चला final man of the match Sadhvi 11चा श्रेयस कोहली ठरलाय final man of the match. Merit नुसारच दिलंस नाही सगळं.
अजिबात टीम मध्ये डिवाइड नको करू. ओके, हा या सिरीजसाठी आणि बेस्ट बॅट्समॅन, बेस्ट फिल्डर तर श्रेयस नाही आहे, कोणतरी त्याच्या बिहाफमध्ये यायचं आहे, कारण आपल्याला माहित आहे प्रितेश कोहली, श्रेयस कोहली आणि कुणाल कोहली इथून मात्र त्यांना लवकर जावं लागलं, कारण आपल्याला मानकोलीला मॅचेस चालू आहेत, त्यामुळे ते घाईघाईत गेले. त्यांचं कौतुक आणि आभार. तर श्रेयस कोहली यांची ही मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी स्वीकारण्यासाठी स्वतः साध्वी आलेली आहे, जिच्या नावाने हा पुरस्कृत केलेला संघ तेजस कोहली यांचा ओनर ऑफ the Sadhvi 11. मी सर्वप्रथम सर्व टीमचा आभार व्यक्त करेन आणि मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार द्यायचा आहे. मी विनंती करेन श्री विशाल शंकर कोहली यांना की आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार द्यायचा आहे. फायनल मॅन ऑफ the match जो साध्वी 11चा श्रेयस कोहली ठरलाय. Final man of the match एक ट्रॉफी असेल, टोपी असेल, घड्याळ असेल, तसेच सन्मान चिन्ह नाही, मॅन ऑफ the match ही हा घड्याळ असेल, केळी असतील, थम्सअपची बॉटल असेल आणि दुर्वा 11 कडून एक टी शर्टही असेल, मनोज कोहली यांच्याकडून एक घड्याळ असेल. निश्चित आता केळी संपले असतील, परंतु काही हरकत नाहीये. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचे आभार. आपण कृपया करून स्थानापन्न व्हा. आता मात्र जास्त वेळ न दवडता आपण
तर राजकिरण, खरं तर पटडीतले पुरस्कार आपण देणारच आहोत, सन्मान झालेले आहेत, पण एक सन्मान अजूनही बाकी आहे. एक सन्मान त्या माणसाचा आहे ज्याने GPL 2024 ची धुरा उचलली. एक सन्मान त्या माणसाचा आहे, साई गणेश जरी आयोजक असले तरी लॉट्स कसे पाडायचे, बॅनर कुठे बनवायचे, बॅटल कसे बनवायचे, अर्थातच झुंज कशी होणार आणि संघ कसे निवडले जाणार, ऑक्शन पासून शेवटच्या क्षणापर्यंत, प्रेझेंटेशन बॉक्स पर्यंत तुमच्या समवेत होते. अर्थातच साई गणेश मित्र मंडळाच्या समवेत होते. गव्हाणमध्ये कुठलाही कार्यक्रम असू दे, गव्हाणकरांच्या सोबत असतात. एकदा जोरदार टाळ्या वाजत राहायला पाहिजेत माझे परम मित्र श्री राजकिरण कोळी सरांसाठी, साई गणेश कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाकडून ही मायेची आपल्याला आठवण असणार आहे. खरं तर असे सन्मान होतात तेव्हा केलेल्या कष्टाचं चीज होतं असं म्हटलं जातं. एक आयोजक म्हणून आणि एक साई गणेश टीमचा भाग म्हणून माझ्या मित्राचा सन्मान करण्याचं भाग्य मला लाभलं. Thank you very much. All the best Rajkiran.
खरं तर मन भारावून आलं. अगदीच माझ्या मनातही नव्हतं का हा एवढा सुंदर सन्मान होईल. मी नेहमीच ऋणी राहीन साई गणेश मित्र मंडळ गव्हाण, कारण गव्हाणच्या प्रीमियर लीगमध्ये कोणाचंही आयोजन असतो, परंतु तुम्ही जो मला मान दिलात त्याबद्दल आभारी आहे तुमचा मी. Thank you very much. तर जाऊया आता प्रमुख बक्षिसांकडे. थोडासा म्युझिकचा आवाज डाऊन कर मित्रा, बस ओके, हा चालू राहू द्या, फक्त आवाज डाऊन. सर्वप्रथम आपण जाऊया best fielder of the tournament. मी विनंती करणं काय ते मी त्या सर्व दाही संघांचे आभार व्यक्त करेन. आई एकविरा स्टार्स, कैलासवासी सदानंद स्मृती, दुर्वा 11, 10 स्टार्स, बाप्पा मोर्या, शिवशक्ती स्पोर्ट्स, दयानंद स्मृती, श्री दत्तप्रसाद 11, साध्वी 11 आणि मनस्वी वॉरियर्स. तुमच्या सर्वांचं मनापासून आभार, कारण तुमच्या सर्वांच्या भागामुळे, तुमच्या सर्वांच्या सहभागामुळे आणि तुमच्या सर्वांच्या एकत्रित साथीमुळे ही स्पर्धा अतिशय चांगली गोड पार पडण्यात आली. तुमचे मनपूर्वक आभार. तर जाऊया best fielder of the tournament. मी विनंती करेन श्री विशाल शंकर कोले यांना की आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. Best fielder of the tournament ज्याच्यासाठी श्री शुभम कोले यांच्याकडून स्मार्ट वॉच, शुभम कोले यांच्याकडून एक सुंदरसं स्मार्ट वॉच, कोली समाज गव्हाण अध्यक्ष कैलाश कोले यांच्याकडून ब्रँडेड शूज आणि शूज त्याच्या मागच ठेवले, तो सगळं उचला, प्रत्येकाच्या मागे ठेवलेलं आहे. हा, आणि दुर्वा कोली यांच्याकडून कॅप. तर कोण असणार आहे best fielder of the tournament ज्यांनी आतापर्यंत 8 झेल घेतलेत? अलंकार कोहली फ्रॉम शिवशक्ती ठरलाय best fielder of the tournament. अलंकार आपण यायचं आहे, निश्चित अलंकार गेला असेल कारण अलंकारलाही जायचं होतं. कोणीतरी एकाने यायचं आहे अलंकारच्या बिहाफमध्ये.
खरं तर बाप्पा मोरया संघाचा अभि देशमुख अतिशय उत्कृष्ट झेल पकडला होता, पण तब्बल 8 झेल म्हणजेच क्वांटिटी जास्त ठरली, त्याच्यामुळे अलंकार कोहली ठरलाय बेस्ट फिल्डर.
चिंतामण कोहली यांना विनंती असेल आपण कृपया करून व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चिंतामणजी कोहली, सँडीचे पप्पा, आपणास विनंती असेल. आणि ब्रिजेश कुमार यांना विनंती असेल आपण पुढचा बक्षीस प्रदान करण्यासाठी जायचं आहे. मान्यवरांना विनंती आहे. Best batsman of the tournament Shri Rajesh Chandra Koli यांच्याकडून एक सुंदरसा चषक आणि शुभम कोहली यांच्याकडून एक स्मार्ट वॉच, श्री कैलास कोहली, कोहली समाज गव्हाण यांच्या अध्यक्ष यांच्याकडून शूज आणि दुर्वा कोहली यांच्याकडून एक सुंदरशी cap. The best batsman of the tournament, 82 runs मारणारा मनस्वी संघाचा अनिकेत कोहली ठरलाय best batsman of the tournament. अनिकेतच्या बिहाफमध्ये कोणतरी यायचं आहे.
अनिकेत कोळी तब्बल 82 रन्स. खरं तर कॅल्क्युलेशन मध्ये कुठलीही गडबड नाहीये, मॅन्युप्युलेशन नाहीये, मेरिटनुसार आपण हे पुरस्कार देतोय. Rajkiran,
Thank you very much. आणि उशिराने का होईना आमचे परम गुरु ज्यांना आम्ही मानतो ते म्हणजे श्री प्रमोदजी कोहली सर यांचा शुभागमन झालंय. आम्ही त्यांचं अंतकरणापासून स्वागत करतोय. Best bowler of the tournament. आणि मी विनंती करून श्री तोपूर्वी आपण श्री प्रमोदजी कोहली सरांचा स्वागत सन्मान प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जायचं आहे. राजेश चंद्र कोहली साहेबांना विनंती असेल, सर प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जाऊया, म्हणजे तिथूनच आपल्याला बक्षीस वितरणही करता येईल. एकदा जोरदार टाळ्या प्रमोद कोहली सरांसाठी. सातत्याने आपला गाव घडवण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत घेतली, सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल किंवा वैयक्तिक कोणालाही मदत असेल, सातत्याने खूप प्रेम केलं ह्या व्यक्तींनी, त्यांचे खूप आभार. मी प्रमोदजी कोहली सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुढचा बक्षीस प्रदान करण्यात येणार आहे. आपण कृपया करून प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जायचं आहे. Best bowler of the tournament कैलासवासी संजय स्मृती यांच्या स्मरणार्थ श्री शेखर कोहली यांच्याकडून एक सुंदरशी ट्रॉफी, श्री कैलास कोहली यांच्याकडून शूज आणि शुभम कोहली यांच्याकडून स्मार्ट वॉच आणि एक सुंदरशी कॅप दुर्वा कोहली यांच्याकडून. Best bowler of the tournament, 8 wickets मिळवणारा co owner of the Sadhvi 11 Vicky Kohli ठरलाय best bowler of the tournament. 8 wicket सह अतिशय जबरदस्त कामगिरी. एकदा जोरदार टाळ्या विकीसाठी. चला मी विनंती करेन नंदकुमार कोहली आपण पण स्थानापन्न व्हा. डॉक्टर्सचेही खूप आम्ही आभार व्यक्त करू, यांनी आम्हाला खूप चांगली मदत केली आपल्या गावाला. त्या डॉक्टर्ससाठीही खूप एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत खरोखरच फॉर्च्यून हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स. आणि लास्ट सेकंड लास्ट हे घ्या दुसरं बक्षीस. मी विनंती करेन ब्रिजेशजी कुमार यांना तसेच राजेश चंद्र कोहली आणि नंदकुमार कोहली, आपण तिघे चौघे जाऊया आणि हे बक्षीस देण्यासाठी. द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक असणार आहे रोख रक्कम 15,000 रुपये आणि ब्रिजेश कुमार यांच्याकडून एक सुंदरशी ट्रॉफी. मी विनंती करतोय श्री ब्रिज किशोर कुमार यांना तसेच श्री नंदकुमार कोहली यांना आणि श्री राजेश चंद्र कोहली यांना की आपण समोर यायचंय प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आणि हे सुंदरसं पारितोषिक संपूर्ण संघाला द्यायचं आहे. आणि या वर्षीचं GPL चा रनर अप ठरलाय शिवशक्ती स्पोर्ट्स. एकदा जोरदार टाळ्या. संघ मालक असणार आहेत ते म्हणजे विनय कोहली आणि विनायक कोहली, संघ नायक अलंकार कोहली. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया संपूर्ण टीमचं. खरोखरच अप्रतिम खेळ केला, पूर्णपणे गोलंदाजी जबरदस्त होती. बोला गणपती बाप्पा. आणि फोटोग्राफी झाली पाहिजे, सुंदरशी फोटोग्राफी झाली पाहिजे. आणि चला आता आपण स्टेजवरती अजून जल्लोष केला जाईल, कारण या ट्रॉफीकडे कायमच सर्वांचं लक्ष असतं. उत्कृष्ट फलंदाज झाला, उत्कृष्ट गोलंदाज झाला, द्वितीय क्रमांक झाला, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक झाला, परंतु एक असा खेळाडू असतो शेखर, एक असा खेळाडू असा असतो ज्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र असतात, परंतु एक असा खेळाडू असतो ज्याच्याकडे ह्या सर्व गोष्टी एकत्र असतात. अगदीच ज्यांच्या वतीने खूप चांगला खेळ केला जातो. मी विनंती करेन शेखरजी कोहली, भरतजी कोहली तसेच साई गणेश मित्र मंडळांना की आपण पुढे यायचं आहे हे बक्षीस प्रदान करण्यासाठी. सर्वांनी यायचं आहे साई गणेश मित्र मंडळाला. चिंतामणजी कोहली आपणही जॉईन करायचं आहे, कारण हे बक्षीस असणार आहे mister GPL man of the series थांबा जरा, मॅन ऑफ the series दिल्यानंतर पहिला नंबर देऊया. मिस्टर GPL, ज्याला मॅन ऑफ the series असं म्हटलं जातं, शुभमजी कोहली यांच्याकडून स्मार्ट वॉच आहे. राजेशजी चंद्र कोहली यांच्याकडून एक सुंदरशी ट्रॉफी आहे आणि श्री अनिशभाई शेख यांच्याकडून LED TV आहे. या सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण पुढे यायचं आहे. आयोजक साई गणेश मित्र मंडळांना विनंती असेल पुढे पुढे यायचं आहे. आणि मिस्टर GPL, एक आवाज आला पाहिजे अविनाश.
मिस्टर GPL Aniket कोळी ठरला होता, सिद्धेश कोळी ठरला होता, पण हा भूतकाळ आहे आणि वर्तमान काळामध्ये सकाळपासून एक नाणं खणखणीत वाजतंय, त्याचं नाव आहे
8 विकेट्स मिळवणारा, 91 धावांची लय लूट करणारा मॅन इन फॉर्म निखिल
निखिल.
बाबा शिवशक्ती स्पोर्ट्स. निखिल यायचा आहे आणि आपला हा बक्षीस स्वीकारायचा आहे.
विनय, विनायक, विनायक आपणही जॉईन व्हायचं आहे. विनय आणि विनायक, खरं तर या जोडगोळीला राजकिरण मलाही एकत्र बघायचं होतं. Man of player of the series.
खरोखर निखिलने पूर्णपणे मॅच हातामध्ये घेतली होती. एका मॅच मध्ये 55 धावा लुटल्या होत्या. साई गणेश मित्र मंडळ गव्हाण यांच्या वतीने हे बक्षीस प्रदान करण्यात येणार आहे. बक्षिसांमध्ये पाहिलं तर शुभम कोहली यांच्याकडून स्मार्ट वॉच, राजेशजी चंद्र कोहली माजी अध्यक्ष उपाध्यक्ष कोहली समाज गव्हाण यांच्याकडून ट्रॉफी आणि श्री अनिशभाई शेख यांच्याकडून LED TV. Nikhil Kohli ठरलाय या संपूर्ण सत्राचा GPL 2024 पर्व चौथ्याचा mister GPL man of the series. अभिनंदन निखिल कोहली. आणि आता मात्र कोणतंही सस्पेन्स राहिलेलं नाहीये. ज्या गोष्टीसाठी आपण अट्टहास केला होता, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता हे पण काय बाहेर याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण 10 संघ आले होते, 10 संघांमधून फक्त एक चॅम्पियन ठरणार होता आणि तो चॅम्पियन संघ अगदी शेवटपर्यंत जबरदस्त कामगिरी केली. काल जो संघ एक मॅच पहिलीच हारला होता, कालचा दिवस कदाचित त्यांचा नव्हता, परंतु आज पहिल्या मॅच पासून ते अगदी शेवटच्या मॅच पर्यंत ज्यांनी जबरदस्त बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग आणि सर्वच बाजूने एकत्रित चांगली कामगिरी केली. खरं तर मागच्या वर्षी हा संघ थोडासा मागे राहिला होता, परंतु तेजस कोहली यांनी धीर सोडला नाही. आपल्या मुलीच्या नावाने पुरस्कृत केलेला संघ. मी विनंती करतो सर्व मान्यवरांना आपण कृपया करून समोर यायचं आहे आणि सर्व बक्षीस मात्र आता पुढे घ्यायचं आहे. एक सुंदरशी ट्रॉफी श्रुती एंटरप्राइजेस यांच्याकडून ही ट्रॉफी देण्यात येणार आहे आणि रोख रक्कम 25,000. जर तुम्हाला आयोजन आवडलं असेल, साई गणेश मित्र मंडळसाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण आतापर्यंत GPL साठी 25,000 ही रक्कम कोणीही दिली नव्हती. आतापर्यंत एवढी सुंदर क्रिस्टल ट्रॉफी कोणीही दिली नव्हती. आतापर्यंत गावासाठी एवढं सुंदर योगदान संपूर्ण गावाला हे म्हणजेच एक मोफत शिबिर आयोजन केलं. खरोखर एवढं सुंदर कामगिरी कोणीही केलं नव्हतं. मनोरंजन बरेच केले असतील, परंतु गावाच्या साठी उपयोगी येणं हे फक्त साई गणेश मित्र मंडळाला माहित होतं. एकदा जोरदार टाळ्या संपूर्ण टीमसाठी, राजेश चंद्र कोहलीसाठी आणि सर्वांसाठीच. खरोखरच जबरदस्त असं कामगिरी केली. आणि या वर्षीचा संघ आहे ज्यांनी सर्व प्रेक्षकांवरती अधिराज्य गाजवलंय, तेजस कोहली यांचा संघ ठरलाय साध्वी 11 यावरचा चॅम्पियन. साध्वी 11 संघाला विनंती असेल आपण यायचं आहे आणि आपला बक्षीस स्वीकारायचा आहे. डीजे वाजला पाहिजे, चॅम्पियन. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
बोला जय श्रीराम.
बोला जय श्रीराम, गणपती बाप्पा. साध्वी 11 संघ ठरला या वर्षीचा champion of the tournament. Tejas Kohli यांचा संघ, विकी कोहली यांचा संघ, संघ नायक कुणाल कोहली, जबरदस्त कामगिरी.
आइंदा से मेरे खिलाफ बगावत की, काट डालूंगा.
सब कहते हैं उसको.
Thank you Prasad. मी सर्वांचं आयोजकांच्या वतीने, श्री राजेशजी चंदर कोहली साहेबांच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करतोय. आयोजन कमिटीमध्ये सर्वांनी खूप जास्त मेहनत घेतली होती. आम्हीही खूप प्रयत्न केला होता जेणेकरून कोणताही अजिबात गडबड होणार नाहीये आणि अगदीच अजिबात कोणतीही गडबड झालेली नाहीये. खरोखर श्रेय जाईल ते म्हणजे पूर्णपणे साई गणेश मित्र मंडळ गव्हाण आणि त्यांचे प्रमुख आयोजक श्री राजेशजी चंद्रकोली, सर्वांचंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. तसेच ज्याने ज्याने आम्हाला जेवणाची सुविधा पुरवली त्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत. 10 संघ मालक.
खेळ दाखवला त्या सर्व खेळाडूंचे आम्ही आभार.